मी चाललो रोशनच्या रूमवर आता आंघोळ.
Right there on top of the moon.
अख्खी बिल्डिंग खाली आहे. याला पण गेट लावला, तिकडे पण कोणीच नाही, इतक्या दूर तर कोणीच नाही, इकडे पण कोणी नाही. खाली झाली का काकू बिल्डिंग? खाली झाली का? Oh my God. पाणी सांगतोय. 2 दिवस झाले पाणी नाही आमच्या रूमवर, काल पण आणि आज पण 2 दिवस. सगळ्या बिल्डिंगमध्ये पाणी आहे पण आमच्या बिल्डिंगमध्ये पाणी नाही. बाजूच्या रूममधून दोन ते तीन बकेट्या भरल्या, तो पण ब्रश वगैरे बाथरूम वगैरे जायला. मी चाललो रोशनच्या रूमवर आता आंघोळ वगैरे करायला, कारण की आमच्या रूमवर पाणी पुरत नाही. जय गणपती बाप्पा. रूम कुठे आहे त्याची हे पण मला माहिती नाही. तो रूम 6 फ्लोअरवर 604 नंबरची रूम आहे, पण कोणत्या बिल्डिंगमध्ये हे नाही समजत मला. आता या बिल्डिंगमध्ये, इकडच्या का इकडच्या काही समजून नाही कोणत्या बिल्डिंगमध्ये आहे. बघू आता जाऊन. मला वाटते त्या जुन्या बिल्डिंगमध्ये असेल, जुन्याच बिल्डिंगमध्ये आहे. बघू जाऊन. रस्ता पण निवडून आहे पण त्याचा. सगळ्या बिल्डिंगमध्ये पाणी आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये पाणी नाही. सगळं क्लिअर आहे, मेंटेनन्स वगैरे सगळं. जय गणपती. आज ते यायला पाहिजे पाणी. काल काकूला म्हटलं, काकू म्हणे पाणी आला म्हणून. काकून आम्हाला सकाळी 5 वाजता उठले होतो आम्ही. 5 वाजेपासून 8 वाजेपर्यंत पाण्याची वाट बघितली. 3 घंटे पाण्याची वाट बघितली तरी पाणी नाही आलं. आणि काकू म्हणे की 6, 6:15 वाजताच पाणी आलं. 8 वाजेपर्यंत पाण्याची वाट बघितली आणि काकू म्हणते की 6 वाजता पाणी आला आणि संध्याकाळून आला म्हणते. संध्याकाळून आला असता तरी टाकी फुल भरली असती आणि टाकीचा कॉक ऑलवेज चालूच राहतो आमचा. हा आलाच नसेल पाणी दाटून म्हणते काकू पण. आमचा रस्ता कुठून आहे?
इथून इथून आहे वाटतंय त्यांचा रस्ता. बी इकडे कोणीच नाही राहत का जास्त? रोशन, बापरे, 6 फ्लोअरला जा, पाय दुखते माझा. हे कोणता फर्स्ट? अख्खी बिल्डिंग खाली आहे. ह्याला पण गेट लावला. तिकडे पण कोणीच नाही. अख्ख्या दूर तर कोणीच नाही, इकडे पण कोणी नाही आणि ही पण रूम खालीच आहे. इकडे पण सगळी अख्खी बिल्डिंग खाली झाली इथं. रूम कोणतंच येत नाही. ही बिल्डिंग खाली झाली का काकू? बिल्डिंग खाली झाली का? 6 फ्लोअरला आहे पण ते सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअर. इकडे पण कोणी नाही, इकडे पण कोणीच नाही. सिक्स थर्ड, हे आहे फोर्थ फ्लोअर. हा फोर्थ फ्लोअर इकडे आहे वाटतं कोणतरी. इकडे पण कोणीच नाही. फोर्थ, फिफ्थ, फिफ्थ, इकडे पण नाही कोणी. हे यार, हे गेले कुठं? का बरं खाली गेली रूम? 6 floor, हे 604, 601, 607, 602, 603 and it is 404. Roshan.
वो नहीं आएगा.
उभं आहे. Good morning.
ये बात है.
Roommate आहेत सर, रूममेट कोण?
एक दो.
तू घर बोलतो.
दूसरे तो आए कौन 10 दिन है ये.
आपलं ब्लॉगिंग चालू. तारून बढिया चालू पण पहिलेपेक्षा पॅन का काढून
हम जा रहे हैं.
तू जा रे. अभि अजून झोपला का तू? उठ ना. कमी झोपत जा ना. 7 वाजले सकाळचे, अजून किती झोपतं? हे काय रे, स्पायडर बॅटमॅन? जाऊ दे, मी करतो तयारी.
गिरी नाही ना. मी करतो ब्रश, आंघोळ, टोपी बरोबर करतो. टोपी मेलू पाहिजे आता. बायको ब्रश. आकाश साबण पण सोबत आहे. करतो तयार.